मित्र हो, सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. फेसबुक पेजच्या बहुजन संघटक या लाईव्ह पेजवर आज वर्तमान परिस्थितीतलं जे महाराष्ट्राचं चित्र आहे निवडणुकानंतरचं, त्याच्याबद्दलच्या क्रिया प्रतिक्रिया समाज माध्यमातून आणि वर्तमानपत्रातून आणि टी व्ही चॅनलद्वारे आणि लोकांच्या बोलण्यावरून व्यवस्थित रीतीने अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने त्या व्यक्त होत आहेत. आणि त्याच्यामध्ये बहुतांश लोक निवडणुकीच्या संदर्भात जे निकाल आलेले आहेत या निकालाच्या विरोधात आपली भावना व्यक्त करत आहेत. आणि हा निकाल योग्य नाही, हा निकाल ई व्ही एम मशीनने दिलेला निकाल आहे. या निकालाची पार्श्वभूमी भारतीय जनता पक्षाच्या अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या लोकांनी पद्धतशीरपणे हाताळून ही सर्व सत्ता आपल्याच पक्षाच्या हातात घ्यावी या दृष्टीने केलेला पद्धतशीरपणे कावेबाजपणा आहे, अशा पद्धतीच्या टिप्पण्या ऐकायला मिळतात. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातून बी जे पीला फार कठीण सामन्यांना तोंड द्यावं लागलं आणि काँग्रेस नावाच्या पक्षाने पुन्हा मुसंडी मारली आणि चार महिने होत नाहीत तोच आता विधानसभेच्या निवडणुका येत आहेत, आल्या आहेत. तर या निवडणुकीच्या विधान विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं काय बरं हे एक स्रोत आलं की चार महिन्यापूर्वी जनतेने दिलेला कौल एकदम बदलून गेला आणि एवढा बदलून गेला की आता महाराष्ट्राच्या विधानसभेत विरोधी पक्षनेता सुद्धा राहिला नाही, इतक्या सुद्धा एका पक्षाचे आमदार निवडले गेले नाहीत. ही हे कशाचं लक्षण आहे? आणि मग याचा साध्यंत्याने विचार करताना आज मला त्या विषयावर बोलायला राहुल खांडेकर यांनी संधी दिलेली आहे. मित्र हो, आपल्या देशाचं दुर्दैव असं आहे की आपल्या देशामध्ये जाती व्यवस्था आहे आणि ही जाती व्यवस्था दिवसेंदिवस अधिक पक्की होत आहे, जेव्हा की ती संविधानाने शिथिल करण्यासाठी सरकारने, प्रशासनाने आणि न्यायव्यवस्थेने सुद्धा कार्य केलं पाहिजे. यासाठीचे कायदे व्यवस्था आणि सगळी प्रशासन व्यवस्था राबवली गेली पाहिजे. पण त्या जाती व्यवस्थेमध्ये समानता येणे दूरच, तर त्यांच्यामध्ये या अशा निवडणुकीच्या निमित्ताने कुठल्या तरी एखाद्या प्रसंगाच्या निमित्ताने जातीय तेढ कशी निर्माण होईल याच्याच पद्धतशीरपणे प्रयत्न केला जातो आणि जाती अधिक पक्क्या होत जातात. जाती जातीतले माणसं आपापल्या क्षेत्रामध्ये पक्के होत जातात. याला फक्त आणि फक्त एकमेव जात अपवाद आहे आणि ती आहे बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे निर्माण झालेली बौद्ध समाजाची बौद्ध जात. जेव्हा की त्या बौद्ध धर्मामध्ये जातीला काहीही स्थान नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या महार जातीला आणि सगळ्या अस्पृश्य लोकांना बौद्ध धर्मात प्रवेश देऊन सगळी हिंदू धर्माची जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी हा सगळा मोठा क्रांतिकारी उपाय योजलेला होता. पण ह्या बौद्धांनी आपली जाती व्यवस्था, आपल्याला रिझर्वेशन मिळालं पाहिजे यासाठी पुन्हा जाती व्यवस्था पक्की केली. काय कारण असेल? तर पहिलं कारण असं होतं की बौद्धांना जाती व्यवस्थेप्रमाणे आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून केंद्र सरकारने त्याला विरोध केला, म्हणजे बौद्धांना केंद्र सरकारने सवलती दिल्या नाहीत. आणि नंतर महाराष्ट्रामध्ये एका काँग्रेसच्याच मुख्यमंत्र्यांनी एक कायदा केला आणि महाराष्ट्रातल्या बुद्ध जातींना म्हणजे बौद्ध झालेल्या वर्गाला म्हणजे पूर्वाश्रमीच्या महार वर्गाला हे रिझर्वेशन चालू ठेवायचा निर्णय घेतला. पण बाकीच्या प्रांतांमध्ये अजूनही महाराष्ट्रातल्या बौद्धांना त्या जाती व्यवस्थेचं रिझर्वेशनचं तत्व लागू केलं गेलं नाही. ही सगळी व्यवस्था असताना त्यामुळे जाती व्यवस्थेच्यामुळे आरक्षण मिळतं आणि आरक्षणामुळे आपला उद्धार होतो हा आपला समज सगळ्यात मोठा बौद्ध समाजामध्ये केलेला आहे. त्याचा परिणाम असा झाला की बौद्ध समाजामध्ये सगळे लोक शिकले, विद्वान झाले, कर्मचारी झाले, नोकरदार झाले, अधिकारी झाले, परंतु त्यांनी संघटन केलेलं नाही. त्यांच्यामध्ये खूप भांडाभांडी, ताटातूट या सगळ्या गोष्टी आल्या आणि त्याचा परिणाम त्यांची सुद्धा जात कायम चिवट राहिलेली आहे. या पार्श्वभूमीवर दोन हजार चोवीसची ही महाराष्ट्राची निवडणूक पाहताना मला पुन्हा का कोण जाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोललेल्या प्रत्येक शब्दाची आठवण होते, त्यांनी भाषणांमध्ये दिलेल्या अनेक विचारांची आठवण होते, त्यांच्या प्रत्येक कृतीची आठवण होते. आणि आज त्यानिमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेच्या शेवटच्या दिवशी म्हणजे पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास या दिवशी जे भाषण दिलं त्याच्यातला उतारा मी जसाच्या तसा आपल्या पुढे वाचून दाखवत आहे आणि मग आपल्या लक्षात येईल की हे काय, कुठल्या तत्वावर, कुठल्या ठिकाणी आपण जात आहोत. तो उतारा असा आहे की अमेरिकेच्या संवाद संविधान निर्मिती प्रक्रियेत अतिशय महत्वाची भूमिका बजावणारा अमेरिकेतील मुत्सद्दी जेफरसन यांनी काही भारदस्त अतिमहत्वाचे विचार व्यक्त केले आहेत जे संविधान निर्मात्यांना कधीही नजरेआड करणे परवडण्यासारखे नाही. एके ठिकाणी त्यांनी म्हटले आहे ते असे की प्रत्येक पिढी बहुसंख्याकाच्या इच्छेप्रमाणे स्वतःला बांधून घेण्याचा अधिकार असलेल्या एका स्वतंत्र राष्ट्राप्रमाणे आहे. येणाऱ्या पिढीला कोणी बंदिस्त करू शकत नाही, जसे दुसऱ्या राष्ट्रातील लोकांना करता येत नाही.
दुसऱ्या एके ठिकाणी त्यांनी म्हटले आहे ते असे की देशहितासाठी स्थापन करण्यात आलेल्या संस्थांना स्पर्श करता येणार नाही किंवा त्यात फेरबदल करता येणार नाही. त्यांच्या उद्दिष्टपूर्तीसाठी त्यांना उत्तरदायी धरता येणार नाही, कारण लोकांच्या हिताची जबाबदारी विश्वस्तपणे ज्यांच्यावर सोपविण्यात आली आहे त्यासाठी त्यांना काही अधिकार बहाल करण्यात आलेले आहेत. कदाचित सत्तेचा दुरुपयोग करणाऱ्या राजेशाही विरुद्ध हे परिणामकारक प्रावधान असू शकेल, परंतु ही कल्पना राष्ट्राच्या दृष्टीने मात्र अतिशय असमंजसपणाची आहे. तरी आपले कायदे पंडित आणि धर्मगुरू हे तत्व सामान्यतया बिंबविण्याचा प्रयत्न करतात आणि समजतात की आपली मागची पिढी आपल्यापेक्षा अधिक मुक्तपणे भूतलावर वावरत होती, आपल्याला बदल करता येणार नाही असे अपरिवर्तनीय कायदे लादण्याचा तिला अधिकार होता. त्याचप्रमाणे भावी पिढीला बदलविता येणार नाही असे कायदे आपण केले आणि ते भावी पिढीवर लादले तर वास्तवात हे जग मेलेल्यांचे असेल, जिवंत लोकांचे असणार नाही. जेफरसनने जे सांगितले आहे ते केवळ सत्यच नाही तर ते निखळ सत्य आहे, हे मी मान्य करतो. याबद्दल दुमत होऊ शकत नाही. जेफरसनने सांगितलेल्या तत्वाकडे संविधान सभेने पाठ फिरवली असती तर तिच्यावर निश्चितपणे दोषारोपण करता आले असते, निषेध सुद्धा करता आला असता. परंतु मी विचारतो, असे आहे का? वस्तुस्थिती या उलट आहे. एखाद्याने केवळ संविधान दुरुस्तीच्या प्रावधानाचाच पडतडा घ्यावा. कॅनडाच्या संविधान दुरुस्ती करण्याचा लोकांचा अधिकार जसा नाकारला गेला आहे तसे संविधान सभेने आपल्या संविधानात अंतिमतेचे आणि बिनचुकतेचे शिक्कामोर्तब केलेले नाही किंवा अमेरिका आणि ऑस्ट्रेलियाप्रमाणे घटना दुरुस्ती असाधारण शर्ती आणि अटींच्या पूर्ततेवर अवलंबून ठेवली नाही. या उलट संविधान दुरुस्तीसाठी आपल्या संविधानात आपल्या संविधान सभेने अतिशय सुलभ पद्धतीची तरतूद केली आहे. संविधानावर टीका करणाऱ्या कोणत्याही टीकाकाराला मी असे आव्हान देतो की आपल्यासारखी अस्वस्थ असणाऱ्या जगातील कोणत्याही देशाच्या संविधान सभेने दुरुस्तीसाठी असे प्रावधान केल्याचे सिद्ध करावे. संविधानाप्रती असंतुष्ट असणाऱ्यांना केवळ दोन तृतीयांश बहुमत प्राप्त करावे लागेल आणि प्रौढ मतदान पद्धतीने निवडलेल्या संसदेत त्यांच्या बाजूने दोन तृतीयांश बहुमतही ते प्राप्त करू शकत नसतील तर संविधानावरील त्यांचा असंतोष हा सर्वसाधारण जनतेचा असंतोष आहे असे मानता येणार नाही. संविधानाशी संबंधित अशा एका महत्त्वपूर्ण मुद्द्याच्या संदर्भात मी आता बोलू इच्छितो. सत्तेचे जास्त वाजवीपेक्षा केंद्रीकरण करण्यात आले असून प्रांतांना नगरपरिषदांच्या पातळीवर आणले आहे अशी एक गंभीर तक्रार करण्यात येते. हे स्पष्ट आहे की हा दृष्टिकोन केवळ अतिशयोक्तीपूर्णच आहे असे नव्हे, तर संविधानाला नेमके काय घडवून आणायचे आहे याबाबतच्या गैरसमजावर तो आधारलेला आहे. केंद्र आणि राज्य यांच्यातील संबंध लक्षात घेण्यासाठी ज्या मूलभूत तत्वावर ते आधारित आहे ते लक्षात घेण्यासाठी ज्या मूलभूत तत्वावर ते आधारित असतात ते लक्षात घेणे आवश्यक आहे. संघराज्य तत्वाचे मूलभूत तत्व असे आहे की विधिमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांच्या सत्तेची केंद्र आणि राज्यातील विभागणी ही केंद्राच्या कोणत्या कायद्याने करावयाची नसून ती संविधानानेच केलेली असते. संविधान हेच करीत असते. आपल्या संविधानांतर्गत असणारी राज्ये आणि त्यांच्या विधेयक, विधिविषयक किंवा कार्यकारी अधिकारांसाठी कोणत्याही प्रकारे केंद्रावर अवलंबून नाहीत. या संदर्भात केंद्र आणि राज्य समान पातळीवर आहेत. अशा संविधानाला केंद्रीभूत म्हणण्यात यावे हे समजणे अवघड आहे. असे असू शकेल की दुसऱ्या कोणत्याही संघराज्य संविधानात आढळणार नाही इतके विधिमंडळ आणि कार्यकारी मंडळाचे व्यापक क्षेत्र संविधानाने केंद्राला दिलेले आहे. असेही शक्य असू शकेल की शेषाधिकार राज्यांना न देता केंद्राला देण्यात आले आहेत, परंतु ही वैशिष्ट्ये म्हणजे संघराज्याची मूलतत्वे नव्हेत. मी सांगितल्याप्रमाणे संघराज्याची प्रमुख ओळख म्हणजे केंद्र आणि घटकांमध्ये विधिमंडळ आणि कार्यकारी मंडळाच्या सत्तेची संविधानाने केलेली विभागणी होय. हे तत्व आपल्या संविधानात अंतर्भूत आहे. याबाबत कोणतीही चूक असू शकत नाही. म्हणून राज्यांना केंद्राच्या अधिकारात ठेवण्यात आले आहे असे म्हणणे चूक होईल. या विभागणीची सीमा केंद्राला स्वच्छ स्वतःच्या इच्छेने बदलविता येणार नाही, न्यायपालिकेला सुद्धा नाही. या संदर्भात असे योग्यच म्हटले गेले आहे की न्यायालयांना सुधारणा करता येईल, पण एकाच्या जागी दुसरे आणता येणार नाही. जुन्या अन्वयार्थात सुधारणा घडवून नवीन युक्तिवाद ते करू शकतील, नवीन दृष्टिकोन पुढे ठेवता येतील, अल्पमताच्या फरकाने दिलेले निर्णय ते बदलवू शकतात, परंतु त्यांना पार करता येणार नाहीत अशा सीमारेषा आहेत. अधिकारांच्या निश्चित वाटपात ते नव्याने फेरबदल करू शकत नाहीत. अस्तित्वात असलेल्या अधिकाराची व्याप्ती ते वाढवू शकतील, परंतु एका सत्तेला दिलेला अधिकार निसंशयपणे दुसऱ्याला देता येणार नाही. संघीय पद्धतीला पराभूत करणारा केंद्रीकरणाचा हा पहिला आरोप निश्चितच निष्प्रभ ठरतो. दुसरा आरोप असा आहे की राज्यांवर कुरघोडी करण्याचा केंद्राला अधिकार देण्यात आला आहे. हा आरोप मान्य केलाच पाहिजे, परंतु अशा कुरघोडी करण्याच्या अधिकारांच्या तरतुदी असल्यामुळे संविधानाचा निषेध करण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात घेतल्याच पाहिजे. त्यापैकी पहिली गोष्ट अशी की कुरघोडी करण्याचे अधिकार संविधानाच्या सर्वसाधारण वैशिष्ट्यांचा भाग नाहीत. त्यांचा उपयोग आणि अंमल निसंदिग्धपणे आणीबाणीच्या काळापुरताच सीमित ठेवलेला आहे. दुसरी विचारात घेण्याची बाब अशी की आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर कुरघोडी करण्याचे अधिकार केंद्राला देण्याचे आपण टाळू शकतो का? आणीबाणीच्या काळात सुद्धा असे कुरघोडीचे अधिकार केंद्राला असण्याचे समर्थन ज्यांना मान्य नाही त्यांना या विषयाच्या मुळाशी असलेल्या समस्येची स्पष्ट कल्पना दिसत नाही. The round table या प्रसिद्ध मासिकाच्या डिसेंबर एकोणीसशे पस्तीसच्या अंकात ही समस्या एका लेखकाने इतक्या स्पष्टपणे विशद केली आहे की त्यातील काही भाग उद्धृत करण्यासाठी मला दिलगिरी व्यक्त करण्याची गरज नाही. लेखक म्हणतो, राजकीय व्यवस्था या अधिकार आणि कर्तव्ये यांच्यातील गुंतागुंत असून जी अंतिमतः नागरिकांनी कुणाच्या किंवा कोणाच्या सत्तेच्या प्रती आपली निष्ठा व्यक्त करावी या प्रश्नाशी निगडीत असते. सामान्य परिस्थितीत हा प्रश्न निर्माण होत नाही. कायदा सुरळीतपणे अंमलात येत असतो. एका क्षेत्रात एका सत्तेचा तर दुसऱ्या क्षेत्रात दुसऱ्या सत्तेचा आदेश मानून माणूस आपले व्यवहार करीत असतो, परंतु संकट समयी कुणाचा आदेश मानायचा याबाबत संघर्ष निर्माण होऊ शकतो आणि अशा प्रसंगी मात्र अंतिम निष्ठेचे विभाजन होऊ देता कामा नये हे स्पष्ट आहे. निष्ठेसंबंधीचा निर्णय हा अंतिमतः कायद्याच्या न्यायालयीन अन्वयार्थावर घेता येऊ शकणार नाही. कायदा हा वस्तुस्थितीशी सुसंगत असायलाच हवा, अन्यथा तो अगदीच निष्प्रभ ठरेल. जेव्हा सर्व शिष्टाचार बाजूला ठेवले जातात त्यावेळी उघड प्रश्न असा की नागरिकांच्या शेष निष्ठेवर कुणाची सत्ता असावी, केंद्राची की घटक राज्यांची? या समस्येवरील उपाय या प्रश्नाचे उत्तर कोण कसे देतो यावर अवलंबून असून तोच खरा प्रश्न आहे. आणीबाणीच्या प्रसंगी नागरिकांची शेष निष्ठा ही घटक राज्यांसोबत न राहता केंद्रासोबत असावी. बहुसंख्य लोक या मताचे असतात याबद्दल शंका असू नये, कारण सामायिक उद्दिष्टापूर्तीसाठी आणीबाणीच्या काळात केंद्राला जादा अधिकार देण्याचे समर्थन विहित आहे आणि सरते शेवटी आणीबाणीचे अधिकार केंद्राला देण्यामागे राज्यावर कोणते उत्तरदायित्व येते? एवढेच की आणीबाणीच्या काळात स्वतःचे स्थानिक हितसंबंध जोपासण्यासोबतच राज्यांनी एकूण राष्ट्राचे मत आणि हितसंबंध विचारात घ्यावे. ही समस्या ज्यांना नीटपणे कळलेली नाही तेच याविरुद्ध तक्रार करतील. या ठिकाणी मी माझे भाषण संपविले असते, परंतु माझे मन देशाच्या भवितव्याबाबत इतके चिंताग्रस्त आहे की त्या संबंधातील माझी मते व्यक्त करण्यासाठी या प्रसंगाचा मी उपयोग करावा असे मला वाटते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारत एक स्वतंत्र राष्ट्र होईल. त्याच्या स्वातंत्र्याचे काय होईल? तो आपले स्वातंत्र्य अबाधित ठेवील की पुन्हा गमावून बसेल? हा विचार माझ्या मनात प्रथम उभा राहतो. असे नाही की भारत हा यापूर्वीही कधी स्वतंत्र नव्हता. मुद्दा हा आहे की त्याने असलेले स्वातंत्र्य एकदा गमावले आहे, तो पुन्हा दुसऱ्यांदा गमवील का? भवितव्याबाबतचा हाच विचार मला सर्वाधिक चिंताग्रस्त करतो. भूतकाळात भारताने केवळ आपले स्वातंत्र्य गमावले असे नव्हे, तर देशातील काही लोकांच्या बेईमानी आणि विश्वासघातामुळे गमावले गेले ही वास्तविकता मला अधिक अस्वस्थ करते. मोहम्मद बिन कासिमने सिंध प्रांतावर आक्रमण केले त्यावेळी दहार राजाच्या सैनिक अधिकाऱ्यांनी मोहम्मद बिन कासिमच्या हस्तकाकडून लाचा स्वीकारल्या आणि आपल्या राजाच्या बाजूने लढण्याचे नाकारले. मोहम्मद घोरीला भारतावर आक्रमण करण्याचे निमंत्रण देणारा जयचंद होता आणि त्याने त्याला पृथ्वीराज विरुद्ध लढण्याची स्वतःच्या आणि सोळंकी राजांच्या मदतीचे आश्वासन दिले. जेव्हा शिवाजी हिंदूंच्या मुक्तीसाठी लढत होता त्यावेळी इतर मराठा सरदार आणि राजपूत राजे मोगल सम्राटांच्या बाजूने युद्ध लढत होते. जेव्हा शीख राज्यकर्त्यांचा निपात करण्याचा प्रयत्न इंग्रज करीत होते त्यावेळी त्यांचा प्रमुख सेनापती गुलाब सिंह शांत बसला आणि शिखांचे राज्य वाचविण्यासाठी त्याने शिखांना मदत केली नाही. अठराशे सत्तावन्नला भारतातील बहुतांश भागांनी इंग्रजांच्या विरुद्ध स्वातंत्र्य युद्धाची घोषणा केली तेव्हा शीख बघ्याच्या भूमिकेतून त्या घटनेकडे पाहत राहिले.
इतिहासाची पुनरावृत्ती होईल का या विचाराने मी चिंताग्रस्त झालो आहे. जातींच्या आणि संप्रदायांच्या स्वरूपातील आपल्या जुन्या शत्रूंसोबतच भिन्न आणि परस्पर विरोधी विचार प्रणाली असणाऱ्या बऱ्याच राजकीय पक्षांचीही भर पडणार आहे. या वास्तवाच्या जाणीवेने मी अधिक चिंतातूर झालो आहे. भारतीय लोक आपल्या तत्वप्रणालीपेक्षा देशाला मोठी मानतील की देशापेक्षा तत्वप्रणालीला मोठे मानतील मला माहीत नाही, परंतु एवढे मात्र निश्चित की जर पक्षांनी स्वतःच्या तत्वप्रणालीला देशापेक्षा मोठे मानले तर आपले स्वातंत्र्य दुसऱ्यांदा धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही आणि कदाचित कायमचे घालविले जाईल. या संभाव्यतेविरुद्ध लढण्यासाठी आपण कटिबद्ध व्हायलाच हवे. आपल्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आपल्या स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी आपण निर्धार केलाच पाहिजे. हे बाबासाहेब आंबेडकरांच्या शेवटच्या भाषणातील हा काही अंश आहे. आज महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकीच्या संबंधात मी आपणाला हा उतारा मुद्दाम वाचून दाखवलेला आहे. भारताच्या संविधानात तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस ही कलमं भारताच्या निवडणुकीसंबंधीची आहेत. या निवडणुकीमध्ये स्पष्टपणे निवडणूक घेणारा निवडणूक आयोग याला स्वायत्त संस्था म्हणून गणलेली आहे. त्याच्यावर कोणत्याही मंत्र्याचं, कोणत्याही आमदाराचं, कोणत्याही प्रधानमंत्र्याचं अंकुश राहत नाही. तो डायरेक्ट राष्ट्रपतीशी संलग्नित असतो. परंतु आपल्याला काय दिसतंय? आताचा निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे का? स्वतंत्र आहे का? भारतीय संविधानाने त्याला तीनशे वी चोवीस ते तीनशे एकोणतीस या कलमान्वये दिलेले अधिकार तो वापरतोय का? जर असं असतं तर आज सगळा गो गडबड गोंधळ झाला आणि ईव्हीएमच्या दृष्टीने आपण सगळे लोक बोलत आहोत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण पहिल्यांदा ईव्हीएम बद्दल बोलूया. भारताच्या अखत्यारीत असलेल्या कंपनीने या ईव्हीएम यंत्राचा शोध लावला. त्यावेळी ती केंद्र सरकारची कंपनी होती आणि त्या शोधातून हे मतदान यंत्र तयार झाले. त्याचा उपयोग करावा की न करावा यासाठीची व्यवस्था तयार झाली, त्याचा हे झाला. आणि त्याच्यानंतर भारताच्या संसदेमध्ये काँग्रेस पक्षाच्या अभिषेक मनु सिंघवी यांनी भारताच्या निवडणुका ह्या कागदी मतपत्रिकेने न होता ईव्हीएम मशीनने झाल्या पाहिजेत असा ठराव मांडला आणि सगळ्या काँग्रेस पक्षांतर्फे तो ठराव होता. आणि दुसरं, भारतीय जनता पक्षाच्या सुब्रमण्यम स्वामी नावाच्या माणसाने आणि म्हणजे बीजेपीच्या लोकांनी त्याला अनुमोदन दिले आणि भारताच्या संसदेत भारताच्या निवडणुका यानंतर ईव्हीएम मशीनने घ्याव्या, मतदान यंत्राने घ्याव्या, त्या कागदी मतपत्रिकेने घेऊ नये हा ठराव मंजूर झाला. पण त्याच्यानंतर जसा जसा त्याच्यात सुधारणा होत गेली, जसे जसे त्याच्यावर प्रात्यक्षिक होत गेले, तेव्हा असं लक्षात आलं की हे हे मतदान यंत्र हे विश्वासार्ह नाही. या मतदान यंत्रातर्फे जगातल्या कोणत्याही देशाने आपल्याकडच्या निवडणुका घेतल्या नाहीत. जे प्रगल्भ देश आहेत, अमेरिकेसारखा अतिशय प्रगत असलेल्या पहिल्या क्रमांकाचा देश, त्याने सुद्धा या ईव्हीएमला विरोध दर्शवलेला आहे. आणि मग जसा जसा ईव्हीएमचा प्रसार व्हायला लागला तसा तसा याच सुब्रमण्यम स्वामी नावाच्या ग्रहस्थाने, जो बीजेपीचा होता, त्याने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली की ईव्हीएम मशीन हे विश्वासार्ह नाही. आणि ती सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल झाली, ती केस चालली. त्याच्यामध्ये वामन मेश्राम नावाच्या एका बामसेफच्या कार्यकर्त्याने, जो सगळ्या भारतभर बहुजन मुक्ती मोर्चा घेऊन फिरतो आणि नुसतं ब्राह्मणांना शिव्या देत फिरतो, त्याने.